अगं उरक की, काय खात बसली आहे? जायचं आहे तिकडं, माहित नाही का तुला?
कुठं कुठं जायचंय?
आता काल म्हणलं की गाडी पुसायला जायचं आहे.
मी तुम्हाला काल सांगितलं मी येत नाही म्हणून, ताईला न्या जावा.
अगं तायला आपल्या दोघाला बोलवले, अशी गेड्या करते तू.
आव बरं जावा, एकटं एकटं जावा मग.
ती काय म्हणली, तुमची तुम्ही जोडीने या म्हणली ती. मग मला कालच पुजून यायला नव्हतं का?
जोडी पशी काय कोण तर बाय माणूस आलं म्हणजे झालं की ताईला घेऊन जावा.
अगं बरं ती अगं ती म्हणली जोडीने या, जोडीने या म्हणली ती.
ताईला काय येऊ नका म्हणते ती काय ती.
त्यात तुझं काय मत आहे? तुला काय तुला माझ्या संग फिर वाटत नाही का?
रोज जर असं फिरत बसायचं म्हणलं घरचं कसं व्हायचंय? फिरायचं कुठं काय परत समजाने जायचं, इथं काम धंदा कोण करते?
मग
आजारी आहे या.
काम करून जायचं आहे, काम करून चल. उलट तुझं सगळं अर्ध्यावर तासात काम कर, माघारी येतो तिथं का वेळ लागतो वेळ आपल्याला.
माझं तुमच्या डोक्याला डोकं लागत नाही कसं समजा इथं हे करायचं आणि जायचं.
अगं 8 रोज झालं मागं लागली ती, गाडी घेतल्यापासून मागं लागली ती. एवढा पण गर्विष्ठपणा करायला नसतो कधी.
अहो मग काल गेलता सर्व्हिसिंगला, येत येत तर द्यायचं हे करून.
अगं येत येत ती म्हणली जोडीनं तुमची तुम्ही या, पुजत नाही आम्ही गाडी. मी कालच म्हणलो होतं त्यांना पुजा, ती म्हणली जोडीने या. मग काय बोलायचं त्यांचं पुढं?
ते म्हणणारच किंवा मग या मला त्यांचं कर्तव्य असतंय.
असं असतंय का? काय येड्यागत करतेय? तुला आडपाय आणायचं, तू पण शिकली आडपाय आणायला. हा येणार आहे का नाही तो?
जीव द्या मला बघा काम पडलंय अजून.
जेवायला कुठं हा हा हाल बाडल्यागत लागले शिळच खायला इथं.
शिळ मग काय टाकून देऊ काय?
टाकून देऊ का करते?
गवी दळून आणायची तर भाकरी केल्या ते भाव खायना, अर्धी भाकर खातोय लगे उठून जातोय.
आणा येईल दळून आणा येईल, पण तुझं उरकतो. साडी बिडी घाल चांगली जरा.
नाही फटक्या साडी मी कवा आधी या कुठे गेली
सारख्या सारख्या तीच साड्या घालताय.
तीच मग आणा की दुकान लावा शेल घरात.
मस्त पाहिजे साडी आहे ते की.
काटापत्राच्या फुगीर जर घाल वाटत नाही तर काय नाही त्या कवा तर कार्यक्रमात बरं वाटतं तसं घालाय.
मग कशाला घ्यायचं असल्या काटापत्रे घाल वाटत नाही तर?
वट पौर्णिमेला सक्रातीला लग्न यावात गोड दिसत.
अगं हाऊस, अगं तुला हाऊस कशाला पाहिजे मग एवढी?
ग बसाव ग, तुम्हाला लय पडत.
तुला यायचं का नाही सांगतो? माझं टोकर खाऊ सकाळ सकाळ तू नाही ते नाटक लावलं या पुढचं शेंडा हाणायचं. गाडी घेतल्यापासून 15 दिवस झालं बोलत होती फुजा या फुजा या. ही बिचारी यायचं नाव घेना, मलाच म्हणते एकट्याला जावं. असं कुठे एकट्याला जाते ती का गाडी फुजायला?
तुम्हाला काय वाटतं ते करा.
नाही येत म्हणून सांगतो आपलं त्यांना मग सांगू त्यांना नाही येत म्हणून.
तुम्हाला का नको म्हणते, ताईला घेऊन जावा की बा.
अगं ताईला कसं मी वेळ आहे, गाडी पुजा चालली त्यांनी जोडीने म्हणले ताईला नेतो मी. तुला काय बुद्धी बिद्धी आहे का नाही?
ट्रिपल सीट जावा, भाऊजीला बिना मागं बसून आणि त्याला बिना ती जोडी जाते. तुम्ही नुसतं मोकळं गाडी ड्रायव्हर म्हणून जावा.
अवघड. त्यांनी आपल्याला बोलवलंय ग.
बोलवलंय होय, सगळं खरं आहे, त्यांचं खरं आहे, तुमचं खरं आहे.
मग मग
पण मी ठरवलंय आता जायचं नाही कुठं. रक्षाबंधनला माहेरला जाऊन यायचं, इथंच आपली गाडी नको करायची.
का बरं जायचं नाही कुठं? का बरं जायचं नाही?
आज इकडे गेलं का उद्या तिकडे जायचं, उद्या तिकडे गेलं का पुन्हा परवा इकडे जायचं.
मग मग काय लोकांनी बोलवायचं ना आपण जायला असं आहे का मग?
परपंच ऐकून देऊया आपण मग.
काय बरं पाहिजे काम बघून जायचं इथले.
काम बघून जायचं. इथं वडवड वडायचं गाडी उदाव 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 उन्हा वाऱ्यात. तुम्हाला काय जीव आहे? आम्हाला जीव आहे का नाही? तुम्हाला नुसतं जायचं, उठायचं, गाडी बसायचं, जायचं जायचं करून आवरावर करायची, पळायचं, पुन्हा अजून माघारी येऊन इथं आहे. ते नाही गेलेलं बरं दिसतं या. सुख तर लागते काम करून 5-10 मिनिटं बसायचं मिळतंय. वैरण नाही बोली करा करा म्हणलं तर बाजरी सगळी करून टाकली या. येलेल्या म्हशीला सकट वैरण नाही.
फिरवाई बांधा मस्त गवत आहे ती.
बांधाना फिरवायची.
गुड
एक बापा दिलाय चुलतीला तुमच्या तेवढा.
मग बाद झाला की तेवढा तर दिला ती बक्की.
दिलाय म्हणती बाबा.
फुकाट दिला की अजून.
तीच म्हणती फुकाट दिला चुलतीला, आपण पेरलं नाही.
लाव बाजरीला शेजन घाल.
बाजरी शेज लावा म्हणते का तुम्हाला मी?
मग तुझं ते म्हणणं तीच असेल, हिंडवायला तुम्हाला हिवत असेल बांधानी. अगं गोड गेला गावत लागली की तुला कापू वाटणार ती, गार वाटणार ती.
होय, काप वाटत घाल वाटत कापावा घालावा, रेडकाला घालतीये तोच करड्याला घालतीये.
काय घालतेस तू?
हराळी कापून बांधाची तुमच्या नुसती उचलली जीभ लावली टाळायला आहे काय?
हराळी
हा
काय तुला यायचं असलं ये ना तर नाही येऊ नकोस तू.
नाही येऊ नको.
उगं टकोर खाऊ नको माझं. ए येतोय का?
ए नाही बाबा, नाही बाबा,
हा अरे गाडी पद्धत आहे रे.
नाही बाबा, तुम्ही दोघं नवरा बायको जावा.
अरे ते नेहा तुझ्या बायकोला, तुम्ही दोघं जण जावा.
ए बायको ना आता मी बी पडेल आणि गाडी फुटेल आणि मी बी जाईल तिकडे, पुन्हा माघारी नाही तुम्हाला बघायला मिळणार.
आणि दवाखान्यात कसं नाही तुझं?
अरे ती बारक्या गाडी नेतो आपल्या स्प्लेंडरवर. बुलेट पद बुलेट येते मला चांगली.
आपण दोघं जाऊ की.
नाही बाबा, ए तुमची तुम्ही दोघं जोडून जाऊ, मी येत नसतो.
जावा की तुम्ही दोघं जण.
आम्ही नाही दोघं जात, तुम्ही दोघं जावा. आम्ही दोघं बी खड्ड्यात जाईल कुठं तर. आज मला गाडी काही चांगली येत नाही.
चांगलं जरा बोलत जावं लागा तोंडानं जरा.
अरे चांगलं सांगतोय मी.
काय सांगतोय?
चांगलं म्हणजे गाडी पडली पुन्हा म्हणून बोलले ते सांग बरं. नवीन गाडी आहे ती हात्या बारका आहे का?
किती बोज आहे.
हे बाबा राहू दे, तुमच्या तोंडाला नाद लावायचं.
बायको बी पडेल, मी पडेल.
एक नाही म्हणते, तो तसा म्हणतोय, ही इथं झोपली या. काम करायचं राहिलं तसंच, खायचं आणि झोपायचं, खायचं आणि झोपायचं, एवढंच ही वया लागलं या, दुसरं काय नाहीच माणसाला. तर करूनच तर मॅड होऊन गेलं या. एखाद्या चांगल्या कामाला चाललंय माणूस आणि जावावं सहकुशीनं, असलं कुठल्याच घरातल्या माणसाला नाही. जा म्हणलं का म्हणाय नाही. अगं का झोपली आहे? औ
आजारी पडली.
काय लागा वर्षा दुकान खऱ्या का करताय का? का झोपली आहे?
का झोपले म्हणजे आजारी आहे म्हणून झोपली असेल.
मग बोलायला तिला का झालं या? का मी काय एवढं ही झालं?
आजारी होती म्हणून तुम्हाला सांगितलं, आल्याला विचारलं का तुम्ही? काय झालं की काय नाही?
तो पुढचं शेंड हाणू नको, तुला येत असलं ये, नसेल तर राहू दे, बाद झाले.
आज जावा की दोघे जण.
अरे येत नाही ते गावात ही करायचं आणि ह्या करायचं.
हाय, मी इथं जनावर शेरड मसर मी माही बघतो.
खात बसली या.
शेरड जनावर माही बघतो.
आज बसली उपास बसू का आता मी?
जावा. अरे सकाळ सकाळ पाहिजे तुम्ही लवकर जावा, म्हणजे उन्हाच्या आधी येत आहे.
मग माझं बिन तीच म्हण.
ऊन लय पडतंय बेकार झार तो सांगतो.
आज जरा तावतंय बिन पावसाचं वातावरण आहे.
आणि आज आता पाऊस येणार आहे.
माझं पण तीच होतं.
लवकर गेलं म्हणजे लवकर येत आहे.
अय ताई, ताई काय झालंय मग? का झोपली? काय करायचं हे असलं, यांना बोलायला धाडी आली या. मी म्हणजे ह्यांचा दुश्मन आहे ना, मी दुश्मन आहे या. मला असं बोलत नाही ती, सांगत नाही ती ना. नसलं साहेब बोलायचं तर राहू द्या. काय नडले का एवढं? का मी तर का बोल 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 म्हणून काय हे झालं बी. जातो मग माझी मी एकटा जरा.
होय होय.
अहो काय करत बसला या?
काय बघतोय?
जातो माझी मी एकटाच. जाऊ का मग?
होय होय, जा दोघं जा, एकटं जाऊ नको.
अरे येत नाही ती कोण.
आय पण मला घेऊन जा.
आली बघतो ना तर जातो माझी मी. हा.
बर.